नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं ChetandhageVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. जुन्या पद्धतीनं आपण पायाने ऊस दाबून बुजवायचो. आताच्या काळामध्ये मजूर भेटणं खूप अवघड झालं आहे, त्यामुळं आपण आहे ना अशा प्रकारे ऊस दाबला आहे. चला तर दाखवतो. सर्वात आधी ऊस तोडून घेतला आणि तो अशा प्रकारे ना बैलगाडीमध्ये भरला. हा ऊस न्यायचा आहे आपल्याला वावरामध्ये पसरवायला. बैलगाडीने ऊस व्हायचं कारण आहे ना पुढे व्हिडिओमध्ये सांगतोच. वावरात येऊन आपण लगेच ऊस टाकायला सुरुवात करून दिली. पोळीवर ऊस न टाकता आपण खाली टाकलाय. आपण जिथून फ्लडने पाणी भरतो तिथं टाकलाय, कारण आपल्याला आहे ना बैलांच्या साहाय्यानेच हा ऊस बुजवायचा आहे. आणि वरच्या पोळीवर टाकला तर तुकडे करून परत खाली घ्यावा लागल, त्यामुळं आपण खालीच टाकलाय. आपण जो ऊस पसरवला होता लगेच त्याचे तुकडे करायला घेतले. तुकडे पण अशा पद्धतीने करायचे की जास्त बारीक पण नाही करायचे. काही शेतकरी अशा असतात की तुकडे खूप छोटे करतात, दोन तीनच पेराचे तुकडे करतात, पण असं न करताय ना चार पाच पेरांवरती तुकडे करा. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की ऊस मोठा तोडल्यामुळे आहे ना उतरायला प्रॉब्लेम येतो. आपण बेणं आणतानाच आहे ना चांगल्या प्लॉटचं आणायचं, डोळ वगैरे एकदम व्यवस्थित असले पाहिजे. ऊसाचे तुकडे छोटे मोठे केल्याने उतरण्यास कसलाही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण पण अशाच प्रकारे तुकडे केलेले. दरवर्षी आम्ही एक दोन वावर ऊसाचं वाढवत असतो आणि अशाच प्रकारे तुकडे पण करतो मोठमोठे. तुम्ही बघू शकताय शेतकरी मित्रांनो, आपण पण चार पाच पेरांवरतीच तुकडे केलेले. दरवर्षी ऊस व्यवस्थित उतरतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. दरवर्षी ना आम्ही ट्रॅक्टरनेच ऊस पसरवायचो, पण प्रॉब्लेम असा व्हायचा की ट्रॅक्टर आहे ना वळवताना ना पूर्ण पोळी फुटून जायच्या, त्या पुन्हा पावड्याच्या साहाय्याने रिकवर करायला लागायच्या. त्यात आहे ना खूप वेळ निघून जायचा आणि मेहनत पण खूप असायची. बैलगाडीने ऊस का वाहतो याचं उत्तर तुम्हाला भेटलंच असेल मित्रांनो. कसल्याही प्रकारे हा बेड फुटला नाही. बेड फुटला नाही मग बेड रिपेअर करायचा प्रश्नच येत नाही मित्रांनो. ऊस पसरवून ऊसाचे तुकडे करून झाले, लगेच नांगर जुतून आणला. नांगराच्या साहाय्याने ना आपण सर्व ऊस दाबून घेतला. बघू शकता हे शेतकरी मित्रांनो, कसल्याही प्रकारे ऊस मागं उघडा राहत नाही. ज्याप्रमाणे आपण पावड्याच्या साहाय्याने माती ओढतो तशाच प्रकारे ना ही माती ऊसावर पडली जाते. तुमच्याकडे पण बैला असतील, नांगर असेल तर अशा प्रकारे तुम्ही पण करू शकतात. फक्त आहे ना वावर चांगल्या प्रकारे तयार झालेलं पाहिजे. रोटावेटरने माती एकदम बारीक झालेली पाहिजे. अतिशय सुंदर प्रकारे ना ऊस दाबला जातो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे जर ऊसावर माती टाकली ना तर अर्ध्या तासामध्ये एक एकर ऊस लावून होतो. आम्ही पण अगोदर अशाच पद्धतीने लागवड करायचो. आताच्या काळामध्ये लेबर पण भेटत नाही आणि खर्च पण खूप वाढलेला आहे आणि वेळ पण खूप लागायचा.
त्यामुळे ना असं डोकं लावून आहे ना जुगाड शोधला. साऱ्या दिवसामध्ये ना ऊस तोडून पसरावून त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने ना माती टाकून द्यायची, काहीच प्रॉब्लेम येत नाही. कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमी माणसामध्ये ना एकदम खतरनाक काम होऊन जातं. आणि राहिला विषय पाणी भरण्याचा, पाणी भरताना आहे ना कसल्याही प्रकारे माती वाहून जात नाही आणि ऊस उघडा पडत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.